नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी आज सकाळीच म्हटलं होतं की मनुष्याच्या मनाचा थांग लागत नाही आणि ते इतकं बेधुंद असतं की त्या एका विशिष्ट क्षणाला मनुष्याचं मन काय करेल काही सांगता येत नाही. बरं, पुढं असं आहे की कोणतंही गुन्हेगारी रेकॉर्ड नसलेला एखादा व्यक्ती काय स्वरूपाचा गुन्हा करू शकतो हे जेव्हा तपासांती पोलिसांच्या सिद्ध होतं तेव्हा आपण फक्त आश्चर्याने आ तेवढा वाचतो. आता आज मी दैनिक दिव्य मराठीमध्ये बातमी बघितली आणि मी आमच्या सहकाऱ्यांना म्हटलं, अरे आपल्याकडे ही बातमी आली की नाही? कारण लातूर शहराला पूर्वीचा एक बर्निंग जीपचा, बर्निंग गाडीतल्या फोर व्हीलरचा इतिहास आहे, जे प्रकरण फार गाजलं होतं साखरापाटीवरचं. तसंच एक जळीतकांड लातूरमध्ये झालं, त्याची आधी बातमी काय आली आणि त्याच्या नातलगांना काय वाटलं आणि पुढं तपासामध्ये काय झालं बघा. वानवाडा रस्त्यावरती एक कार जळत होती, ज्याचे व्हिज्युअल्स तुम्ही बघताय. आता चौकशीसाठी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असं त्या बातमीमध्ये म्हटलं. औसा सोलापूर महामार्गापासून पाचशे मीटर अंतरावरती वानवाडा रस्त्यावर शनिवारी रात्री साडे अकरा ते बारा वाजण्याच्या सुमाराला उभी असलेली कार चार तास आगीत जळत राहिली. या आगीत कारमध्ये हातपाय बांधून टाकण्यात आलेल्या पस्तीस वर्षीय तरुणाचा अक्षरशः कोळसा झाला. प्रथमदर्शनी हा मृतदेह गणेश गोपीनाथ चव्हाण याचा असल्याचं सांगण्यात आलं. पुढं तर्क पण लढवला. हा सगळा प्रकार ज्या पद्धतीनं झाला आहे, एकतर मनुष्य अत्यंत रागापोटीच असं कृत्य करू शकतो, तर हा प्रकार अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय आहे असं पोलिसांना वाटलं. चौकशीसाठी तिघांना ताब्यात घेण्यात आलं होतं, कारण एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावरती कार जळत असल्याचा कॉल प्राप्त झाला. पोलीस घटनास्थळी आले. त्यानंतर अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत कार पूर्ण जळून खाक झाली होती. हा गणेश चव्हाण कोण आहे? तर नातेवाईकाच्या माहितीनुसार गणेश चव्हाण हा एका खाजगी कंपनीत फायनान्सरला एक एजंट म्हणून काम करत होता. लातूर डिव्हिजनचा तो प्रमुख होता. त्याच्या अनेकाबरोबर आर्थिक व्यवहार होते. ज्या स्कोडा गाडीत त्याचा मृतदेह सापडला ती गाडी हप्ते न भरल्यामुळं ओढून आणलेली होती असं लक्षात आलं आणि हा घातपात असल्याचा प्राथमिक संशय आहे आणि या घटनेमागं अनैतिक संबंध किंवा आणखी कोणीतरी गुन्हेगारी कृती केलेली असावी असं वाटलं. आणि मग हा औशातला बर्निंग कारचा थरार, हातपाय बांधलेल्या तरुणाचा कोळसा आणि अनैतिक संबंधाचं हे सगळं प्रकरण चर्चेला आलं. आता गणेशच्या नातेवाईकांनी त्यांना जसं वाटलं सुरुवातीला, त्याच्यात काय झालं, त्यांचं काय म्हणणं होतं ते कालचं आपण ऐकलं.
तर काल रात्रीची घटना आहे. ते घरून निघले, फोन आला होता त्यांना कोणाच्या तरी अज्ञान व्यक्तीचा आणि तो निघला. त्याच्यानंतर अ, नंतर आम्हाला फोन स्विच ऑफ झाला त्यांच्या घरी आणि आम्हाला पूर्ण संशय आहे की त्याचा मर्डर झालेला आहे. अ, एक अ, त्यांनी कोणा लोन होतं आणि एक फायनान्सवाले, आम्हाला दोन चार लोकांवर शंक, ते आम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन सांगणार आहे.
अं, म्हणजे कोण होते हे गाडीमध्ये तुमचे? कोण आहे, त्यांचं नाव काय, कुठले राहत होते?
आम- आमचे दाजी होते ते आणि ते अ, इथं हौसाला राहत होते.
गणेश. नाव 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 गोपीनाथ.
नाव गणेश गोपीनाथ चव्हाण.
आता हे सगळं प्रकरण घडल्यानंतर नेहमीप्रमाणे पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपास सुरू केल्यानंतर पोलिसांच्या तपासात एक महत्त्वाचा धागा पोलिसांना हाताला लागला. पोलीस, मी नेहमी म्हणतो, पोलिसांची इच्छा असेल, कोणाचंही बंधन त्यांच्यावरती नसेल तर ते उत्तम तपास करतात. तेवढी मानवी कल्पना शक्ती शक्ती पोलिसाकडे आहे. त्यांनी गणेशचे जे काही नंबर होते त्याच्यावरून शोध घ्यायला सुरुवात केली. एक नाही, दोन नाही, त्याच्याकडे तीन नंबर निघाले आणि एका महिलेबरोबर त्याची मैत्री होती. ठीक आहे, मैत्री होती तिथपर्यंत ठीक आहे. मग पोलिसांनी काय केलं, त्याच्या त्या क्रमांकावरून जे काही चॅट झालेले होते ते चॅट शोधायला सुरुवात केली आणि ते चॅट शोधल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्या चॅटमध्ये गणेशने त्या महिलेबरोबर जे काही कम्युनिकेशन केलेलं आहे त्यातल्या एका तिसऱ्याच नंबरवरचं जे चॅट आहे ते घटना घडल्यानंतर झालेला संवाद आहे. पोलिसांची ट्यूब पेटली आणि मग पोलिसांनी त्या महिलेला बोलावलं. तपासात तिला विचारणा केल्यानंतर जे काही लक्षात आलं ते अत्यंत वेगळं, आपल्या कल्पनेच्या पुढचं आहे. तर काय लक्षात आलं, तर गणेश चव्हाणनं स्वतःच्याच हत्येचा बनाव रचला होता. का रचला होता, तर त्याचा जो काही फ्लॅट अपार्टमेंट लातूरमध्ये आहे त्याच्यावरती त्याचं कर्ज झालं होतं आणि त्यांनी एक कोटीचा टर्म इन्शुरन्स घेतला होता. आणि मग त्यांनी काय केलं की हा टर्म इन्शुरन्स आणि आर्थिक अडचण ह्या दोन्हीची सांगड घातली. त्याच्या लक्षात आलं की ही आर्थिक अडचण मिटवायची असेल तर हा टर्म इन्शुरन्स मिळाला पाहिजे. आणि मग तो तुळजापूरहून औसा दिशेने येत असताना त्याच्या डोक्यात ते किडे वळवळायला लागले आणि एका अत्यंत निरपराध माणसाचा त्यानं खून केला. तो कसा खून केला बघा. आता गणेश चव्हाणवरती सत्तावन्न लाख रुपयाचं कर्ज होतं. फेब्रुवारीपासून तो आत्महत्या करण्याचा किंवा एखाद्याचा खून करून तो स्वतः असल्याचा दाखवण्याच्या विचारात होता. म्हणजे जवळपास अकरा महिने तो विचार करत होता. आणि मग त्यांनी काय केलं की दारूच्या नशेत असलेल्या गोविंद यादव, राहणार पाटील गल्ली औसा, यानं गणेश हा तुळजापूरहून औशाच्या दिशेला येत असताना लिफ्ट मागितली आणि मग त्यांनी लिफ्ट त्याला दिली, त्याला गाडीत घेतलं. हा जो गोविंद यादव आहे हा दारूच्या पूर्ण नशेमध्ये होता. तो नशेमध्ये होता हे लक्षात आल्यानंतर गोविंदने त्याला विचारलं की तू काही खाणार का?
त्यानंतर तो म्हटला की मी चिकन खातो. मग त्याला ढाब्यावरून चिकन विकत घेतलं. वानवडा पाठीजवळ गाडी थांबवून चिकन खायला घातलं. जेवण केल्यावर गोविंद यादव लगेच झोपी गेला आणि गणेश याच्यासाठी ते फायद्याचं ठरलं. गणेशनं गोविंद यादव याला बाजूच्या सीटवरून ड्रायव्हर सीटवर बसून सीट बेल्ट लावला. गाडीनं लवकर पेट घ्यावा यासाठी गाडीच्या सीटवर कॅरीबॅग टाकत गाडीच्या पेट्रोल टाकीचं झाकणही उघडं केलं, गाडी पेटवून दिली आणि त्यानंतर चालत तुळजापूर मोड गाठलं. तिथून ट्रॅव्हल्सनं तो कोल्हापूरला गेला. कोल्हापूरहून एस टीनं विजयदुर्गला पोहोचला आणि मग तिथून तो फरार होण्याच्या बेतात होता. तेवढ्याच वेळामध्ये पोलिसांना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. आता आणखीन एक त्यांनी हुशार केली की मेलेला गणेश यादव आहे तो आपण हा चव्हाण नाही होत हे लक्षात यावं यासाठी, गणेश यादव आहे गणेश चव्हाण नाही आहे हे लक्षात यावं यासाठी त्यांनी काय केलं तर स्वतःच्या हातातलं कढं त्या ठिकाणी ठेवलं आणि त्यामुळे जेव्हा आग लागली प्रत्यक्षात तेव्हा स्केलेटन म्हणजे फक्त सांगाडाच चेहऱ्याचा उरला, काहीच त्याच्यात सापडलं नाही पोलिसांना. आणि म्हणून जर हे पोलिसांनी हुशारी नसती दाखवली, त्या मुलींचा जी कोणी महिला आहे तिचे मोबाईल तपासले नसते तर कदाचित गणेश चव्हाणचा गणेश यादवचा खून करून स्वतःचा एक कोटी रुपयाचा टर्म इन्शुरन्स मिळवण्याचा जो प्रयत्न होता तो कदाचित यशस्वी झाला असता. पण मला एक प्रश्न पडतो की हा एक कोटी रुपयाचा टर्म इन्शुरन्स कुणाला मिळाला असता तर त्याच्या नातलगांना, त्याच्या नातलगांनी त्याचं कर्ज फेडलं असतं, इथपर्यंत ठीक आहे. पण हा आयुष्यभर बिन नावाचा कसा फिरला असता? बरं, आता तो फिरला असता नसता तो भाग होता. आता तो तो जेलमध्ये जाऊन पुढची सगळी उर्वरित त्याचं आयुष्य हे जेलमध्ये जन्मठेप भोगण्यातच जाणार आहे. ते असं इतकं रंजक सगळं प्रकरण आहे. कोणी इमॅजिन करू शकतं का हो? लातूर जिल्ह्यातला औसासारखं छोटंसा भाग, छोट्याशा भागातली ही इतकी विकृती. आणि ठीक आहे, स्वतः तो आत्महत्या करणार होतास तिथपर्यंत पण ठीक आहे, गणेश यादव नावाचा तो भले दारुडा असेल काय वाटेवर, पण त्याचं आयुष्य तू संपवतोयस. म्हणून मी म्हटलं की मानवी मन हे इतकं अथांग आहे आणि ते बऱ्याच वेळेला योग्य दिशा त्याला नाही मिळालं मिळाली की ते विकृतीकडे कसं जातं त्याचं हे आणखीन एक उदाहरण. थांबूया आपण इथे, भयंकर आहे सगळं.